लोकसभा खासदार Prataprao Jadhav यांना केंद्रात मंत्रिपद मिळणारे बुलढाण्यात शिवसैनिकांनी जल्लोष केलाय. फटाक्यांची आतषबाजी करत पेढे भरवून या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलेला आहे, आनंद साजरा केलाय. बुलढाणा जिल्ह्याचे खासदार Prataprao Jadhav यांना यंदा केंद्रीय मंत्रिमंडळात संधी मिळणार आहे, त्यानंतर शिवसैनिकांनी जल्लोष केलाय. ही दृश्य आपण पाहतोय. फटाक्यांची आतषबाजी करत एकमेकांना पेढे भरवत इथल्या कार्यकर्त्यांनी आनंद साजरा केलाय. Prataprao Jadhav यांना मंत्रिपद मिळणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर Prataprao Jadhav यांचे कार्यकर्ते समर्थक यांनी आनंद साजरा केलेला आहे. फटाके फोडत पेढे भरवत त्यांनी आनंद साजरा केला आहे. तर इथल्या शिवसैनिकांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहूयात.
बुलढाणा जिल्ह्यामधील लोकसभा निवडणुकीमध्ये चौथ्यांदा Prataprao Jadhav यांनी या ठिकाणी चौकार मारलेला आहे आणि चौथ्यांदा निवडून गेल्यानंतर कुठेतरी मेरिटच्या आधारावर Prataprao Jadhav यांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये संधी देण्यात आली आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठा आनंदाचं वातावरण आहे. शिवसैनिक पेढे भरून फटाक्यांची आतिषबाजी करून आपला आनंद साजरा करताना पाहायला मिळतात. काही शिवसैनिक आहेत, त्यांना विचारूया. आव्हान मोठं होतं, मात्र प्रतापरावांनी चौकारही मारला आणि आता मंत्रिमंडळात संधी मिळते. काय नेमकी भावना आहे?
आव्हान खूप मोठं होतं आणि या आव्हानाला शिवसैनिकांना सोबत घेऊन माननीय खासदार प्रतापरावजी जाधव साहेब यांनी खूप चांगले आम्ही सर्वांनी आणि आम्ही प्रयत्न करून खासदार साहेब यांना चौथ्यांदा विजयश्री खेचून आणलेला आहे. आणि त्यामध्ये दुग्ध शर्करा योग म्हणून आज माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या आशीर्वादाने खासदार Prataprao Jadhav साहेब यांना केंद्रीय कॅबिनेट मंत्री म्हणून आज ते शपथविधी घेणार आहेत. या गोष्टीबद्दल आज आम्हाला एवढा आनंद झालेला आहे शिवसैनिकांना की आज आमच्यासाठी प्रति दिवाळी म्हणून साजरी करण्याची हा असा योग आहे. आणि आम्ही आज ज्या केलेल्या चार टर्म असतील किंवा होणारी लोकसभा असेल याच्यामध्ये जे कष्ट घेतले त्या कष्टाचं खरोखर आज आम्हाला आणि खासदार साहेबांना हे फळ मिळालेलं आहे. यामुळे आज एवढा आम्हाला आनंद झालेला आहे की तो आज आम्ही व्यक्त करू शकत नाही. त्याचबरोबर तुमच्या माध्यमातून मी खासदार Prataprao Jadhav साहेब यांना केंद्रीय मंडळाच्या मंडळात नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन करत आहे.
निश्चितच आनंदाची.